तुमच्या लक्षात आलंच असेल, हे आहे आवळ्याचं आंबट गोड चटकदार लोणचं किंवा नॉर्थ साईडला करतात तशी आवळ्याची लौंजी. हे लोणचं आपल्या नेहमीच्या लोणच्यासारखं नाही आहे, ह्याच्यात आपला नेहमीसारखा मसाला घातला नाही आहे, तर हे झटपट असं लोणचं तयार होतं. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आवळा तर किती हेल्दी आहे. आवळा बाराही महिने खावा, पण बाराही महिने आवळे मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही जर असं लोणचं तयार करून ठेवलं तर तुम्ही बाराही महिने लोणचं खाऊ शकता. आवळ्यामध्ये भरपूर सी व्हिटॅमिन असतं. आवळा आपल्या केसांकरता, स्किनकरता अतिशय चांगला आहे. आंबट, गोड, तिखट, तुरट, खारट असं पंचरस चवीचं आपल्या शरीराला उपयुक्त असं हे लोणचं आहे. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर असं हे बहुगुणी आवळ्याचं लोणचं कसं करायचं ते आता बघूया. लोणच्याकरता इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आवळे घेताना फ्रेश आवळे घ्यायचे, त्याच्यावर डाग वगैरे जास्त नाही पाहिजेत. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे. एका चाळणीत घेते हे आवळे. कढईत पाणी उकळत आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे आवळे ठेवायचे तसे आणि आपल्याला हे दहा बारा मिनटं शिजवून घ्यायचेत, वाफवून घ्यायचेत. दहा बारा मिनिटांनी बघूया. बघा बारा मिनटं झालेली आहेत, आवळे छान शिजलेले आहेत. हे बघा त्याला अशा क्रॅक्स गेलेले आहेत. आता मी गॅस बंद करते. दहा बारा मिनिटात आवळे छान शिजतात. आता हे आवळे गार होऊ देत. हे बघा आवळे गार झालेले आहेत. गार झाल्यावर बघा आपोआप तसे उकललेले आहेत. आता ह्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि ह्याच्या बारीक फोडी करायच्या. फोडी म्हणजे ह्या अशा निघतातच बघा, अशाच फोडी करायच्या, ह्याच्यापेक्षा बारीक करू नका. हातावर असा फिरवून घ्यायचा जरा की त्याच्या फोडी लगेच निघतात. इझी बी निघते. अशा सगळ्या फोडी आता करून घेते मी. हे बघा सगळ्या आवळ्याच्या फोडी झालेल्या आहेत. आता लोणचं करूया. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे, गॅस चालू केलेला आहे. इथे अर्धा टीस्पून मोहरी घेतलेली आहे, पाव टीस्पून ओवा घेतलेला आहे, अर्धा टीस्पून मेथी घेतलेली आहे, अर्धा टीस्पून कलौंजी घेतलेली आहे आणि एक टीस्पून बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप थोडीशी जास्त घ्यायची, त्याची टेस्ट खूप छान येते. तेल तापलेलं आहे, आधी मोहरी घालते, आता बाकी सगळं हे घालते. चांगलं परतून घ्यायचं जरा. मेथी छान लाल झाली पाहिजे. आता मी आवळ्याच्या फोडी घालते ह्याच्यामध्ये. मेथीचा आणि बडीशेपेचा छान सुगंध येतोय. नॉर्थ साईडला बघा कैरीची लोणची करतात, तशी ही आवळ्याची लोणची केलेली आहे. आता एक लहान चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे छान आता मिक्स करून घेऊया. साधं मीठ घालते, एक लहान चमचा साधं मीठ आणि एक लहान चमचा काळं मीठ, असं दोन्ही घालायचं याच्यात. काळ्या मिठामुळे खूप छान टेस्ट येते.
आता इथे तीन वाट्या भरून आवळ्याच्या फोडी झालेल्या होत्या, त्याला दोन सपाट वाट्या गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी केलं तरी सुद्धा चालेल. मी दोन सपाट वाट्यांनुसार थोडा कमी गूळ घेतलेला आहे. वजनात म्हटलं तर अर्धा किलो आवळ्यांना दोनशे ग्रॅम गूळ घ्यायचा. हा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. आता ह्या गुळाचा पाक होऊ दे. इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. गुळाच्या पाकामध्येच हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. थोडी आमचूर पावडर घालते. हे आंबट गोड असं लोणचं आहे, त्याच्याकरता थोडीशी आमचूर पावडर घालायची. एक टीस्पून घालते आणि अर्धा टीस्पून भरून सुंठ पावडर घालते. आमचूर, सुंठ आणि काळं मीठ ह्याच्यामुळे खूप सुंदर चव येते ह्याला. आता रंगाकरता काश्मीरी लाल तिखट घालते थोडंसं, त्याच्यामुळे रंग सुंदर येतो. आता हे छान उकळू दे. गूळ विरघळलेला आहे. अजून बघा हे पातळ आहे, आपल्याला थोडंसं घट्ट करायचं आहे, खूप सुद्धा नाही. दोन मिनिटं झाकण ठेवूया जरा. छान उकळायला लागलेला आहे. ह्यातला थोडासा पाक हाताला लावून बघायचा, एक तरी झाला पाहिजे. अजून नाही झाला. दोन तीन मिनिटं चांगलं उकळू दे हे. ह्याच्यात पाव टीस्पून मिरी पावडर घालायची, फ्रेश घाला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात अजून पाव चमचा गरम मसाला घातला तरी चालेल. मी घालत नाहीये, गरम मसाला ऑप्शनल आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. इथे बडीशेप घेताना मी अख्खीच्या अख्खी घातली होती, तुम्ही थोडीशी क्रश करून जर ह्याच्यात बडीशेप घातली तरी चालेल. झालं का बघूया, गरम आहे अजून. हे बघा, एक तार यायला लागलेली आहे. ह्याचा अर्थ आपलं हे लोणचं किंवा लौंजी तयार झालेली आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आटवू नका, नाहीतर घट्ट होतं हे लोणचं आणि मग आपल्याला कशावर लावून खाता येत नाही. एक तार झाली की गॅस बंद करायचा, किंवा हाताला खूप चिकट असा पाक लागला की गॅस बंद केला तरी चालेल. आता हे गार होऊ दे. हे बघा, असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे.
फक्त हे लोणचं दोन तीन दिवस चांगलं मुरलं पाहिजे, मुरलं की खूप छान लागतं.
हे लोणचं कायम एअरटाईट काचेच्या जारमध्ये भरून ठेवून द्यायचं की बाहेर सुद्धा अगदी सहा सहा महिने चांगलं राहतं. हे लोणचं इतकं टेस्टी आहे की मुलं अगदी आवडीने हे लोणचं खातील.